काय 16 संस्कारापैकी 14 प्रकार संस्कार आहेत. त्या लग्नामध्ये बरेचसे कार्यक्रम असतात. प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे. मंडवळ्या का बांधल्या जातात, हळद का लावली जाते, नवरदेव मारुतीच्या पाया पडायला का आणला जातो, नवरदेव नवरी बाहुल्यावरती का चढवली जाते, अग्नीला प्रदक्षिणा का घातल्या जातात, मंगळसूत्र का घातलं जातं, वेदीचं मंगलाष्टक कधी होतं, लग्नामध्ये अक्षदा कसा असायला हे शास्त्र. अक्षदा म्हणजे नाही, शब्द म्हणजे तुटलेला तुकडा तांदूळ चालत नाही. या सगळ्या गोष्टी शास्त्र आहे मला. आता हे सगळं तुम्हाला मी सांगितलं असतं पण कीर्तन 16व्याचं पाहिजे होतं. हे का नाही? 16व्याचं पाहिजे होतं. हे सत्यच आहे. पण ऐक, असा कार्यक्रम चालू होता. पाळणा म्हणण्याचा, मळवट भरण्याचा कार्यक्रम चालू होता. त्या कार्यक्रमाला 13 संन्याशापैकी 6व्या क्रमांकाचे संन्याशी आले. कोण? श्रीमन नारायण नारायण आले संन्याशी देवा. तर नव्या नवरीने बघितलं, 2च मिनिटं सांगतो. तिने मालकाला विचारलं, मालक आपल्या कुक्षीच्या कार्यक्रमात संन्याशी आलेत, ते बघून हसतायत. गालातले गालात. संन्याशीचं हसणं काही वेगळं होतं मला. आताची पोरगी असते ना, असा संन्याशी हसला असता तर आताच्या नवरीने संन्याशी झपकेलाच असता. का हसला? विचारवंताची पोरगी होती का? दोघं पाया पड. आता लग्नामध्ये पाया पडायचं एक आहे ना, पडतात ना पाया, शेवट पैसे गोळा करा. नाही नाही, ते त्याला पाठीमागे हे सगळे मी तुम्हाला सांगन.
आशीर्वाद घ्यायला.
16व्याचं कीर्तन द्या, लग्न तुमचे तुम्ही जमवा. महाराज गेले दोघं दर्शन करण्याकरता. बाईच्या मालकानं दर्शन केलं, नव्या नवरीने संन्याशाचे पाय धरले देवा. तसा संन्याशी डसा डसा रडू लागला. रडणाऱ्या संन्याशी डोळ्यात गरम अश्रू नवरीच्या पाठीवरती पडले. तिने वर बघितलं, बाबाजी आप रो रहे हो का रडता? संन्याशी सांगितलं, बाळ मी का रडतो हे तुम्हाला विचारू नये आणि तूही मला, मी तुला सांगू नये. नव्या नवऱ्या सांगितलं, सांगा ना, 9 वाजून 2 मिनिटं झाली, का रडता? त्याने सांगितलं, ऐक बाळ, माझी सांगण्याची इच्छा नाही, एवढा आनंदाचा कार्यक्रम चाललाय, पण काय सांगू बाळा, आजपासून 6व्या दिवशी तुझ्या कपाळाचं कुंकू पुसलं जाणार आहे. कसं बोलतो नाही म्हणे. वीज अंगावरती पडावी, काळजामध्ये सुरी घाल, इतकं दुःख झालं. संन्याशाचे पाय धरले नव्या नवरीने विचारलं, बाबा याच्यावर काय उपाय? संन्याशाने ज्ञानेश्वरी वाचली होती. काला लाटीची न मोडेगा काही. संन्याशाने गाथा वाचला होता, सटवीचा लेखा न चुके ब्रह्मादिका. बाळाच्यावर उपाय नाही, 6 दिवसांनी तुझ्या कपाळाचं कुंकू पुसलं जाणार आहे. मग तिने विचार केला, 6 दिवसांनी आपला मालक मरणार, आताच आरडाओरडा घसा कोरडा करण्यात काय मजा आहे का? 6 दिवसात मालक कसे जगते त्याच्याकरता साधने लागली देवा. काय साधना केली त्याने 6 दिवसामध्ये, त्याचे 27 श्लोक आले. बघू, 6वा दिवस उजडला. <laughs> बाईचा मालक हातामध्ये कुऱ्हाड घेऊन सरपण आणण्याकरता निघाला. त्याने सांगितलं, मालक मलाही तुमच्या बरोबर येऊ द्या.
त्याने सांगितलं आत्ता जातून घेऊन येतो, हळदीचा अंग आहे, 98 प्रकारचे अक्षय दागिने तुझ्या अंगावरती आहेत, आता जातून. ते सांगितलं, नाही मला यायचंय तुमच्याबरोबर. गेले दोघं पती पत्नी. बाईचा मालक झाडावर चढला देवा, लाकडं तोडायला सुरुवात केली, लाकडाच्या टोपलीमधून भला मोठा भुजंग निघाला, बाईच्या मालकाला दंश केला, बाईचा मालक वरून खाली पडला. नवी नवरी धावत आली देवा, मुंडक मालकाचं मांडीवरती घेतलेलं आहे, तोंडातून फेस येऊ लागला, डोळे पांढरे झाले, पदरानं फेस पुसू लागले देवा. दक्षिण दिशेचा राजा बाईच्या मालकाचे प्राण घेण्याकरता आला. पंचप्राणाकडे प्राण अपान समान उदान व्यान पंच उपरण आकर्षित केले, नाग कृम कृकल देवदत्त धनंजय देवा. आणि दक्षिण दिशेचा राजा बाईच्या मालकाचे प्राण घेऊन जात असताना त्याने हातातला चुडा दाखवला आणि दक्षिण दिशेला प्रार्थना केली, आरती यम राजा झालो देवावर आळ आला, सत्राजितानं घेतला, या महिन्यातला चंद्र बघितला म्हणून चोरीचा आळ आला. चंद्राचं दर्शन या महिन्यात घ्यायचं नसतं कधी. वा, त्या दिवशी चंद्रा दर्शन घेतलं, चोरीचा आळ येतो, ध्यानात ठेवा. त्याला अनंत चतुर्दशी म्हणतात. गणपती उठतात ना त्या दिवशी चंद्र पाहायचा नाही, आळ येतो. आणि असा आळ परमात्म्यावर आला. आमचा शमंतक नावाचा मणी चोरा, देव म्हणला खरंच नाही घेतला, घेतला. गेले, प्रसन्नेला मारलं, सिंहाला मारलं, मणी घेऊन आले. इतक्या लवकर 9ला 7 मिनिटं कमी आणला मणी आणला देवा, दिला. सत्राजिताने सांगितलं, देवा मी तुमच्यावर नाहक आरोप केला, काय करावं काय करावं, माझ्या मुली संग लग्न करा सत्यभामा. दिली महाराज, दान करी नाही ते नंतर ते बघायचंय का नाही ना, मग मला माझं लग्न दिलं लावून देवा. काय करावं काय करावं, सत्राजिताच्या म्हणजे सत्यभामेच्या आईनं जावयाचं तोंड पाण्याकरता स्यमंतक नावाचा मणी दिला. तो रोज सोनं द्यायचा किती? 8 भार. वा, एका भाराचं गणित सोनार आहे का कोण? सक्रातीला जोडवे आणले करून एका भाराचं गणित कोणी सांगा उठून, एकीला नाही जमणार <laughs> मला माहिती आहे ना. ऐका, 26,666 तोळे गुणिले 8, एक मासे गुणिले 8, एक भार, म्हणजे तो मणी दररोज 1.75 क्विंटल सोनं देत होता. म्हणजे आनंद वाटला, बरं वाटतं आम्हाला. ऐकणारे चांगले असावे. कोंडाजी बाबा डेरे साधू वायकरांच्या भूमीतली तुम्ही माणसं आहे. आणि कोंडाजी बाबा डेरेंचा आमच्या तालुक्याशी फार मोठा संबंध आहे. कोंडाजी बाबांचं आवडतं गाव म्हणजे टाकळी, बरोबर? तात्यासाहेब महापुरुषांचं आवडतं गाव म्हणजे टाकळी आहे. दोन महात्मे देव आहे, दोन्ही महात्मे जीवनमुक्त आहेत. काय संत चरित्र पाहायचं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपली वाणी नको त्याची निंदा, नको त्याची स्तुती करू. सांगताय 53 अरबोज क्विंटल टन सोनं शिल्लक राहिलं. त्या सोन्याचं काय केलं शपथ सांगतो मला माहित नाही.
जे माहिती ते सांगा. आता त्या सोन्याचं काय केलं मला माहित नाही. ऐका देव, हे बघा, रावणाची नगरी सोन्याची, सुदाम देवाची नगरी सोन्याची. रावणाच्या नगरीचं वर्णन तुकाराम महाराजांनी केलं, ते मी आता करत नाही. 9ला 3 मिनिट टाइम आहे. ऐका, 5 मिनिटं पुढे गेलं तर चालेल का? मग काय अडचण नाही, तुमची परवानगी. ऐका, गंमत अशी देवा, रावणाच्या नगरीतली दगड पाषाण परीस भूमी जागून वंशाचा संबंध. रावणाच्या नगरीतला कुठलाही दगड उचलायचा आणि माईकच्या स्टँडला लावायचा, तो सोन्याचा होत होता.
बर.
तुकोबारायांचं प्रमाण आहे, पाषाण परीस भूमी जाबुनंद. जाबुनंद नावाचं सोनं होतं रावणाच्या नगरीतलं. कसं ते मला माहित नाही, पण आमचे घोले बाबा ज्ञानेश्वर शिकवताना सांगायचे 22 कॅरेट, 24 कॅरेट, 20 कॅरेट सोनं. आता सध्या 91,000 रुपये भाव याला, ते लाखाव गेले.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
त्याच्या धारातलं चेतन झाड सोन्याचं, अंगात अंगी ऐसे बळ रेडा बोले, ही ताकद ज्ञानोबरायांचे. अशा ज्ञानोबरायांचा महिमा 9 वाजता आपण जर वर्णन करायचा ठरला, वर्णन करता येईल का? शाब्दिकांचे काम. मालकाच्या नावाचा जप तिने कंठात धारण केला. म्हणून लग्नात नाव घ्यायची पद्धत आहे. कवापासून? कवापासून. आणि आतापर्यंत चालू आहे, पुढेही चालू राहणार. म्हणून नाव घेतलं पाहिजे. कुणाचं? आपल्या मालकाचं. घ्यायचं का? हो. घेऊ का?
ज्ञानेश्वर.
थांबा ना, सांग. चुनचुनचुन्यात बसली मेन्यात लावून गावटी येईल दुड मुठी रावसाहेब बसले दाटी कशी जाऊ पान सुपारी. हे झालं सामान्य सांसारिक लोकांचं नाव. आता देवाचं नाव घेतो, ऐका. एवढ्या सोन्याचं काय केलं?
सासरवाडी कोण आलेलं सोनं देवानं वापरलं ना देवा. अरे चार चार दिवस लेकरू उपाशी झोपायचे, खायला काही नव्हतं महाराज. बायकोने सांगितलं, द्वारकेचा आला मित्र आहे, जा काहीतरी मागा. त्यांचं देवाकडे असं जायचं नाही. त्याने चार घरचं पोहे मागून आणलं. मुष्टीभर पोहे घेऊन या गाव सोन्याचा. सुदाम नावाचा ब्राह्मण देवा मुष्टभर पोहे घेऊन गेला, अख्खं गाव सोन्याचं दिलं देवा, अख्खं गाव. आमचे गुलेबाबा म्हणायचे, मृत्यू लोकात दोन नगऱ्या सोन्याच्या होते, एक रावणा जामवंत नावाच्या सोन्यात तिप्पट भाव होता. रावणाचे सोन्याची जी नगरी देवा, लंकेची भिंत 269 किलोमीटरची होती. रावणाच्या भिताडाचा टीजभर जर तुकडा काढला तर 35 वेळा खासदार होता येत होतो. एवढा रावण श्रीमंत. ऐका, जाऊ द्या आता त्याची नगरी, त्याची सोने मला काही सांगायचं नाही, पण असं रावणाच्या नगरीतली दगड देवा लोखंडाचं सोनं करायचे. आता मला सांगा, दगड सजीव का निर्जीव? निर्जीव. आणि लोखंड निर्जीव. काय विशेष आहे? निर्जीवाला निर्जीवाचा स्पर्श झाला त्याचं सोनं होतं, त्याला किंमत नाही. माझ्या वारकरी संप्रदायामध्ये एक महात्मा असा आहे, त्याच्या दारातलं चेतन झाड सोन्याचं आहे.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळे
108 गुणिले 3 बरोबर 48,324 मुली त्या परमात्म्याला. बाया नाही खरंच, त्या भगवान परमात्म्याला 16,108 बायका, त्याच्या प्रत्येक स्त्रीला 10-10 मुलं. 16,108 गुणिले 10 बरोबर 1,61,080 मुलं त्या परमात्म्याला. सगळ्याची मिळून 56 कोटी यादव होतात. काय राखा राखा माझ्याकडे बघता, एवढा देव श्रीमंत. हे फक्त आज बसाय नको होतो, एवढा देव श्रीमंत. सांगू, देव असा श्रीमंत नाही देवा, देवाच्या बायकाला श्रीमंत होत्या. 16,100 बायका एखाट्या लग्न केलं, भौमासुरातून सोडवलं, नरकचे ते खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पान खाते तेरा तेरा, घाम आला झरा झरा, तिकून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हांडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, त्या वाड्यात पलंग, पलंगाव गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घडी, घडीत वाजली एक, पांडुरंगाचं नाव घेते ज्ञानोबा तुकोबाची लेख. ज्ञानेश्वर.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
असो.
असो, यथामध्ये आता उगाच संकल्पमध्ये अभंगाच्या पहिल्या चरणावरती थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. जे काय बरोबर असेल ते माझ्या वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाचे सर्व गुरुवार यांचा आहे. एखादा चुकीचा शब्द निघाला असेल, कोणाच्या भावना अंत करून दुखवलं असेल, माझे मला परम करा. जीवन जगत असताना गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. जरी कोरोनाच्या काळात निघाली असली तरी आपल्या काल्यादिवशी परत घाला. माळ घातल्याशिवाय मरू नका. गीता गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नका. ती गीता गाथा ज्ञानेश्वरी चीन, अमेरिका, जपान, रशिया, थायलंड, स्कॉटलंड सारखे सर्व देश ज्ञानोबारायांचे ज्ञानेश्वरी तुकोबारायांचा गाथा मस्तक म्हणतात. ती गाथा ज्ञानेश्वरी आपल्या जिल्ह्यात जन्माला आली. लक्षात ठेवा, ज्ञानेश्वरी सामान्य नाही, गाथा सामान्य नाही. ज्ञान अज्ञान विज्ञानाची सांगड म्हणजे ज्ञानेश्वरी गाथा. एक उपाय सांगू, साप बघितला? बघितलाय. सापाची कातण बघितली? बघितली. सापाची कात जर चुकून माणसाच्या पोटात गेली तर 212 देशाला एका देशाला ती बाहेर काढता येत नाही. बाहेर काढायची असते ज्ञानेश्वरी वाचावं लागते देवा. ऐका, किरडू नावाचं गवत आहे, पाहिले ते वर गुलाबीन खाली पांढरा, त्याला कोंबडा म्हणतात. त्याच्या बिया जर काढल्या तर कांद्याच्या बियासारख्या त्याच्या बिया असतात. त्या पासाभर बिया घ्या, पाण्यात उकळा, ते पाणी 7 वाजता गाळा आणि ते पाणी पिल्यानंतर आतमध्ये गेलेली सापाची कात बाहेर पडती. ही 750 वर्षापूर्वी, 375 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी ज्ञानोबांनी आपल्याला सांगितलं, ती गाथा ज्ञानेश्वरी प्रत्येकाच्या घरामध्ये ठेवा. सध्या कलियुगाचं भयंकर वातावरण आहे, मुलं सांभाळा, लक्षात ठेवा, चांगले संस्कार करा, मोबाईलपासून दूर ठेवा. ब्रेन ट्युमर सारखे, मेंदूच्या कॅन्सर सारखे भयानक आजार उद्भवतात. थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या. हा कार्यक्रम या ठिकाणी करत असताना सह्याद्री हिमालयाची उंचीची माणसं देवा, सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं, सर्वांच्या चरणाला स्पर्श करतो. 2 तास मृदंगावरती साथ दिली बाबा, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही 2.25 तास शांत चित्ताने ऐकलं, तुम्हाला धन्यवाद देतो. माझा बसलेला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुंदर अशी साऊंड सिस्टम आहे. पण करू काय, मांजर झालं रोड, उंदराचा झाला सोस, इलाजच नाही. आता काय करू? माझ्या जोग म्हणे प्रार्थना, बाबा तुमच्या 5 साऊंड बॉक्स 1000 साऊंड बॉक्स, तुमच्या वरच्या 2 करण्याच्या 1500 करणे हो, तुमच्या 2-3 मशने 2000, 2500, 3000, बस म्हणा का एवढ्या मशनी त्यांच्या हो, त्यांना धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून शिव्याचा योग आला, आदरणीय यादव महाराज ना, महाराज त्यांच्या माध्यमातून दिंडी गावामध्ये आले देवा. आणि भरतांना मला म्हणजे महाराज तुम्ही कीर्तन करा. बघा, मी 2004चा विद्यार्थी सुटलेला आहे आणि 2004ला सुटल्यानंतर मला 2016 पर्यंत कीर्तनाची वाट बघावी लागली. मला 12 वर्ष कीर्तनाची वाट बघावी लागली. किती वर्ष? 12 वर्ष देवा. आणि 2016 नंतर मला कीर्तन यायला लागले देवा. मी एक सामान्य शेतकरी आहे, नंतर वारकरी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी केलेला महाराज आहे देवा. मला जसं जमलं त्या अक्षरावर त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. यादव महाराज तुम्हाला धन्यवाद देतो. बाबाजी चैतन्य दिंडी सोहळ्याचे सगळे वारकरी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी यांचं आज कीर्तनाचं सौजन्य मला वाटतं कुठे आहे का नाही, जाधव आणि शरद शेठ ना विठेकर या सौजन्यकार आहेत, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. परमात्मा सरांचं खूप खूप कल्याण करू. झालेले सेवा सद्गुरू जोग महाराजांनी समर्पित करून सेवेला पूर्ण किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी नेले, येथ माझे जे उरले पायी कपन. विठ्ठल जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोले ले फुले वेडी वाटोळे.
करा क्षमा अपराध महाराज.
नाही विचारिला स्वीकार मी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वर आता
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे धरिले चरण.
आता उठावे ते म्हणाये नाही नारायणा.
सर्वाधिकपणे सापडले.
आता उठावे ते म्हणाये नाही नारायणा.
तुका म्हणे भोग गेला निवारे लाला.
आता उठावे ते म्हणाये नाही नारायणा.
करुणी आरती आता ओवाळो श्रीपती.
आज फुलवे नवस धन्य काळा दिवस.
पहावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज फुलवे नवस धन्य काळा दिवस.
तुका वाहे टाळे होता सनिध जवळी.
आज फुलवे नवस धन्य काळा दिवस.
प्रेम सप्रेमारती गोविंदाचे ओवाळ.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढाने मोठा ओवाळी परमानंद.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
रामा म्हणे केशवाचे देखुनी राहिलो तटस्थे.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती
ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविक संत मन विठला माझा आरती ज्ञानराजा. लोकले ज्ञान जगी राम ठेवले ताने आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेविक सब संत मन विठला माझा आरती ज्ञानराजा. बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी ठेवले आरती ज्ञानराजा.
पाय
महाकैवल्य तेजा सेविक सब संत मन विठला माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुरामा सच्चिदानंद मूर्ती आरती तुकारामा. राघवे नागराज पाषाण तारले त्यांचे वाहिले अभंग घडविले आरती रामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आरती तुकारामा. तुकता तुमले ते ब्रह्म तुकाचे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्या आरती तुकारामा.
झाले लोटांगण गेलं चरण डोळ्याने पाहिलं
प्रेमे आलिंगन पूजन भावे भावे
मागणे तुझमध्ये आहे
देसले पाहे पांडुरंगा.
या संताची निर्वी हेच मजली आणि
आणि तुझे काय न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई
मज ठेवी पाय संतांच्या.
या संताची निर्वी हेच मजली आणि तुझे काही न मागू तुझा. ज्ञानदेव तुकाराम.
तेजा सोडवी पती माझा, देवा कुंकुमदान ओ संगा. दक्षिणेचे राज्य तुला. हातातला हिरवा तोडा दाखवला आणि दक्षिण दिशेला प्रार्थना केली. आरती बंधू राया भाऊ म्हणते, बंधू सहिष्णु तेजा सोडवी पती माझा, देवा कुंकुमदान ओ संगा मागते रे, दक्षिणेचे राज्य तुला. अरे दक्षिणेचं राज्य तुला भाऊ म्हणते माझ्या मला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी ध्येय माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, तू नायका मागणे आता. बोला पुंडलिक विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बजरंगबली की, गणपती बाप्पा, उंदीर मामा की.